अमेरिकेतील मोठं राज्य असलेल्या टेक्सासच्या राजधानीत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती महाराष्ट्र माझा ऑस्टिन या स्वयंसेवी संस्थेमार्फत उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या निमित्तानं राजधानी कॅपिटॉलवर भगवा फडकवण्यात आला. तसेच महाराष्ट्रीयन पारंपरिक ढोलताशांच्या गजरासह पारंपरिक लोकनृत्यही सादर करण्यात आले. अमेरिकेतील विविध प्रांतांमध्ये महाराष्ट्रीयन लोक नोकरीच्या निमित्तानं स्थायिक झाले असून शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी चोवीस अमेरिकन भारतीय सांस्कृतिक आणि सामाजिक संस्थांनी सक्रिय पाठिंबा दिला होता. कार्यक्रमात दीडशेहून अधिक कलाकारांनी भाग घेतला. अमेरिका आणि टेक्सास राज्याच्या झेंड्याबरोबर छत्रपती शिवरायांचा भगवा कॅपिटॉल बिल्डिंगसमोर मोठ्या दिमाखात फडकला. हा अत्यंत अभिमानाचा, संस्मरणीय आणि भावनिक क्षण होता. आपल्या लाडक्या राजाचा जन्मोत्सव साजरा करताना मराठमोळ्या लोकांमध्ये मोठा उत्साह संचारला होता. अहमदनगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध भागातील भारतीय नागरिक आणि देशातील विविध राज्यातील भारतीय नागरिक या कार्यक्रमात सामील झाले होते.